नांदगाव विधानसभा मतदारसंघातील कळवाडी तसेच परिसरातील गावांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचे नुकसान झाले आहे. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कळवाडी तसेच परिसरातील अनेक शेतकरी बांधवांच्या शेतीमालाचे कापूस, मका, डाळिंब मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी संकटात सापडले आहे. सदर परिस्थितीची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाहणी करून तातडीने सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. नंतर तहसीलदार विशाल सोनवणे तसेच तालुका कृषी अधिकारी भगवान गोरुडे आणि संबंधित अधिकारी यांनी कळवाडीसह नरडाणे, चिंचगव्हाण, साकूर येथील झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना तहसीलदारांना अधिकारी वर्गास दिल्या. यावेळी आमदार प्रतिनिधी म्हणून ज्ञानेश्वर कांदे या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते. या प्रसंगी शेतकरी बांधव तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळवाडी व परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांचे पिकांचे नुकसान झाले आहे. तहसीलदार व सर्व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आमदार सुहास कांदे यांनी या सूचना केल्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी परमेश्वर मरसाळे.
मागील 3 ते 4 दिवसात जे अवकाळी आणि अतिवृष्टीचा पाऊस झाला, कळवाडी मंडळात एकूण 126 mm पावसाची नोंद झालेली आहे. तरी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सुहासजी कांदेसाहेब यांनी तसा फोन केला आणि जे काही नुकसान असेल तर त्यांचं प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन व्हिजिट करावी अशी सूचना केली. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं प्रत्यक्ष तलाठी, मंडळाधिकारी, कृषी अधिकारी साहेब, त्यांची टीम, आम्ही सर्व जे काही शासकीय यंत्रणा आहे यांच्या समवेत आज इथं व्हिजिट केली आणि जे काही नुकसान असेल त्या नुकसानीचे पंचनामे करण्याबाबतचे निर्देश खालील जी क्षेत्रीय स्तरावरील जी काही टीम आहे त्यांना दिलेले आहेत.
17 तारखेला रात्री 8 वाजल्यापासून तर 12, 12:30, 1पर्यंत ढगफुटीसारखं पाण्याचं दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. तर आम्हाला शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला लवकरात लवकर कशी मदत देता येईल शेतकऱ्यांना, बळीराजेला. आम्हाला पाण्याने कहर केलं आहे, तुम्ही पाहून घ्यावं. अक्षरशः कपाशी झालं, ऊस झालं, ते झालं, अक्षरशः नदी नाले तुंब घालून खूप वाहू लागले. तर आम्हाला शासनाने लवकरात लवकर आम्हाला पंचनामे करून आम्हाला मदत कशी लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्याला, बळीराजाला जिवंत कसं केलं, आता तो मेला जे आम्हाला गव्हर्नमेंटच्या मार्फत, मंत्र्यांच्या मार्फत, मुख्यमंत्र्यांच्या मार्फत, आमदारांच्या मार्फत आम्हाला कशी मदत मिळेल, तहसीलदार साहेबांच्या मार्फत आम्हाला तहसीलदार साहेबांनी आदेश द्यावे, लवकरात लवकर आमच्या परिसराचे, कळवाडी गावाचे लवकरात लवकर पंचनामे करावे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.